सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शासनाने आठवा वेतन आयोग लागू केला नाही तरीही पगार वाढणार. कसं काय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 23 जुलैला केंद्रातील मोदी सरकारने तिसऱ्यांदा सत्ता स्थापित केल्यानंतर पहिला अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण होणार असा विश्वास कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त केला जात होता. संयुक्त सल्लागार यंत्रणाचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी आठवा वेतन आयोग लागू करण्यात आला नसला तरी देखील सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढू शकतो असे म्हटले आहे. त्यांच्या मते सरकारने पगारवाढ किंवा आठव्या वेतन आयोगाबाबत बजेटमध्ये कुठलीही घोषणा केली नाही, पण वेतन मॅट्रिक्स अद्याप पुनरावृत्तीसाठी पात्र आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन मॅट्रिक्स, जे त्यांचे मूळ वेतन ठरवते, आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेपूर्वी सुधारित केले जाऊ शकते. सामान्यतः वेतन मॅट्रिक्स वेतन आयोगांनी सुचवलेल्या फिटमेंट घटकांच्या आधारे सुधारित केले जाते, जे 10 वर्षातून एकदा तयार केले जातात. तथापि सातव्या वेतन आयोगाने कर्मचाऱ्यांच्या वेतन मॅट्रिक्समधील मूळ वेतनाच्या 50% पर्यंत महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती. यामुळे आता मिश्राजी यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार खरंच वाढणार का हे पाहण्यासारखे ठरणार आहे. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.